आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे प्रागतिक शिक्षक मंडळ खासगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते जिथे अनुभवी व तंत्रशिक्षक अत्याधुनिक संगणक लॅब सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा प्रशस्त शैक्षणिक परिसर सुसज्ज असे ग्रंथालय असे सर्व सोयीसुविधांनी युक्त असे प्रागतिक खासगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद जर तुम्ही दहावी आणि बारावी उत्तीर्ण असाल तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा डॉक्टर साहेबांनी आपल्या समोर पर परिसराच्या संदर्भामध्ये आणि चिकित्सेच्या संदर्भामध्ये सांगितलं गेले अनेक वर्ष राजकारणामध्ये जवळपास पंचेचाळीस चाळीस वर्ष झाली जास्त झाले मी राजकारणामध्ये काम करत असताना बऱ्यापैकी राजकारणामध्ये त्या कालखंडामध्ये तर फारसा काही त्रास झाला नाही पण नंतर मग त्रास झाला का किडनीचा त्रास झाला हार्टचा झाला वगैरे वगैरे खूप त्या संदर्भात मग सुदैवाने तुमच्या आशीर्वादाने त्याच्यामध्ये मी सुखरूप बाहेर पडलो परंतु त्यानंतर जे पथ्य जे आहेत ते पथ्य पाळले पाहिजे यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी ॲलिपॅथीचा उपचार बऱ्याच ठिकाणी के घेतला केरळलाही मी दर दोन वर्षाआड तीन वर्षाड जातो त्या ठिकाणी आणि या माध्यमातून माझा असा अनुभव आहे की तात्पुरता आराम तर साऱ्या ठिकाणी होतो आता या ठिकाणी महामंडळेश्वर जनार्दन महाराजांनी या ठिकाणी हे प्राकृतिक चिकित्सा केंद्र उभं केलेलं आहे आणि मला रक्षाताईंनी ही सूचना केली की या प्राकृतिक चिकित्सा केंद्रामध्ये किमान पाच दिवस तरी तुम्ही काढलं पाहिजे त्याचा तुम्ही अनुभव घ्या आणि मी पाच दिवस पूर्ण झाले आज या ठिकाणी आलेलं आम्ही जवळपास दहा जणं या ठिकाणी आम्ही सर्व आलेलं आहे माझ्याबरोबर आमच्या पंचायत समितीचे माझे सभापती आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे आत्ताचे संचालक आहेत बरेचसे सरपंच राहिलेले आहेत अनेक वेगवेगळ्या संस्थांवर प्रतिनिधित्व त्यांनी राज्य पातळीवर महाराष्ट्र पातळीवर केलं आपल्या जिल्हा पातळीवर केलं असे माझे सहकारी माझ्यासहजवळ उपस्थित आहेत अशा ठिकाणी मला याचे एक अत्यंत चांगला अनुभव या पाच दिवसामध्ये या ठिकाणी आला वेगवेगळी ॲलोपॅथीची उपचारपद्धती पाहिली होमिओपॅथी पाहिलेलं आहे वेगवेगळे ज्या पॅकेज आहेत त्या कमी अधिक प्रमाणात मी अनुभव घेतलेला आहे मला काही पाठदुखीचा त्रास आहे काही चालण्याचा त्रास आहे काही स्नायू होण्याच्या संदर्भातला काही त्रास आहे पण पाच दिवसाआधी ज्या डोळे या ठिकाणी आलो तर साधारणतः खूप त्रास मला होताच मी आता आलो त्यावेळेस ही सायकल साहेब व्हीलचेअर व्हीलचेअर व्हीलचेअरचा वापर अधिक करत होतो नाही तर मग हात धरून चालत होतो किंवा व्हीलचेअर किंवा मग आपलं ते वापर वापर ह्याचा वापर करत होतो मग त्याच्या माध्यमातून या ठिकाणी आल्यानंतर इथं पाहिलं तर सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत या ठिकाणी महामंडलेश्वर जनार्दन महाराजांनी योग गुरु आहे त्या ठिकाणी म्हणजे त्यांनी या ठिकाणी ज्या वेगवेगळ्या व्यवस्था केल्या त्या दिनक्रम त्या ठिकाणी जो राहिलेला आहे या ठिकाणी ही पहिली गोष्ट आहे की ही प्राकृतिक चिकित्सा आहे नैसर्गिक इथं एकही गोडी घ्यावी लागत नाही या ठिकाणी भोजन जे आहे ते अत्यंत सात्विक भोजन आहे कांदा नाही लसूण नाही तेल कमी वगैरे अशा स्वरूपाचं सात्विक भोजन सात्विक हे भोजन या ठिकाणी मिळतं अपेक्षा अशी की या पाच दिवसामध्ये जो उपक्रम होतो त्याच्यामधून वजन एकमे झालं पाहिजे या ठिकाणी आता सकाळपासून पाच वाजता उठल्यानंतर सकाळी पाच वाजता आम्ही दररोज उठतो या ठिकाणी पाच वाजेला उठल्यानंतर अंगळ वगैरे केल्यानंतर या ठिकाणी सहा वाजता साधारणतः सहा ते सातपर्यंत पर्यंत एक पाच किलोमीटर पायी फिरलं पाहिजे असं सारे पायी फिरतात मला येणं जमलं नाही मी थोडाफार फिरायचो थो बसून जायचो तर त्यामुळे फिरणं पाच किलोमीटर त्याच्यामध्ये आहे नंतर या ठिकाणी आल्यानंतर हळद वगैरे अशा स्वरूपाचे त्यांनी जे औषधं तयार केलेले आहे त्या औषधांच्या संदर्भामध्ये घश्याच्या संदर्भामधले आधार दूर होण्यासाठी म्हणजे थायरॉईड वगैरेच्या संदर्भामध्ये आराम पडावा म्हणून त्या संदर्भातलं औषध घेऊन थोडंसं कोमट पाण्यामध्ये त्याच्या गुणध्या करायच्या आणि त्याचा एक चांगला परिणाम घ्याच्यामध्ये खवखवणं हे करणं असं घस आधी घेऊन जासाठी चांगला उपयोग त्याच्यासाठी झाला त्यानंतर इथल्या ह्याच्यामध्ये एक त्याच्यानंतर रोज वेगवेगळ्या चिकित्सा या ठिकाणी केल्या गेल्या त्याच्यामध्ये एक आहे तिकडे गेल्यानंतर नाकामधली नीती नाका म्हणजे नाकामध्ये पाणी सोडायचं असं दुसऱ्या नाकामधलं ते खाली धार आली पाहिजे अशी तोंडात न जाता आणि त्यामुळे नाकाचा भाग संपूर्ण स्वच्छ झाला पाहिजे म्हणजे रोज ती जलनीती या संदर्भामध्ये पार पाडली नंतर ते आहे तर या ठिकाणी एका दिवशी मड थेरवशील म्हणजे त्यांनी तयार केलेला जो माती आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे औषध आहेत त्या औषधांच्या संदर्भामध्ये एकत्रित करून त्याचं चिखल करून अंगाला लावणे आणि उन्हामध्ये तासभर बसणे उन्हामध्ये तास ताससव तास बसल्यानंतर तो वाढून जाते त्याचा एक वेगळा परिणाम शरीरावर होतो अशी एक मठ चिकित्से चिखलाची चिकित्सा त्याला आपण मराठीत म्हणू शकतो ती एक चिकित्सा नंतर दुसरी जी आहे ती स्टीम बाथ स्टीम बाथ म्हणजे आपल्या अंगामधला घाम काढून घेण्याच्या संदर्भामध्ये एक प्लॅस्टिकचे बॅग जे आहे ते पूर्णपणे अंगामध्ये गुंडाळणे आणि एका उन्हामध्ये एक साधारणतः जेवढं सहन होईल कारण ऊन तापतं आणि त्याचा घाम मधून येतो त्याच्यामधलं जेवढं सहन होईल तेवढं त्याच्यामध्ये बसून फार मोठ्या प्रमाणावर घाम त्याच्यामध्ये गाळा जातात दुसरी स्टीम बाथची व्यवस्था अशी आहे की या ठिकाणी स्टीम बाथच्या संदर्भामध्ये एक चेंबर त्यांनी केलेला आहे त्या चेंबरमध्ये साधारण एक दहा ते पंधरा मिनिट जरी बसलो तर इतका घाम त्याच्यातनं जातो अक्षरशः की त्याच्यामधून दोनशे तीनशे मिलीग्रॅम ग्रॅम त्याच्या मिलीलिटर त्याच्याबद्दल तो घाम जातो आणि घाम घेऊन जाणं म्हणजे शरीरामधलं साराचा सारा टॉक्सिक त्याच्याबद्दल निघून देण्यासारखं असतं तर नंतर ती एक हप्ता झाल्यानंतर त्या संदर्भामध्ये मधल्या काळात सुट्टी होते नाश्ता होतो नाश्ता झाल्यानंतर परत मसाजचा प्रोग्राम केला जातो प्रत्येकाचा ती मसाज जी आहे ती वेगवेगळ्या तेलांच्या मिश्रित अशा स्वरूपाची ते मसाज या ठिकाणी दररोज केले जाते दररोज केले जाते त्यानंतर मसाजच्या म्हणजे दररोजच्या नित्यक्रमामध्ये त्याची शिरोधारा म्हणून डोक्यावर एक तेल होत नाही आणि तो कंटिन्युअसली तासभर ते असल्यानंतर एकदम पंचेचाळीस मिनिट असतं तर साधारण ते एकदम शांतपणे त्या ठिकाणी असं असतं त्याच्यामुळे झोपही चांगली लागते शरीरातले मेंदूपासून तर आपल्या तोंडापर्यंत काही काही टॉक्सिक असतील ते निघायला मदत येत होते अशा संदर्भामध्ये शरीरातल्या प्रत्येक पार्टला या संदर्भामध्ये आराम मिळाला पाहिजे या बाजूला त्यांनी प्रयत्न केले म्हणजे किडनी साफ होण्याच्या संदर्भामध्ये आणि <coughs> याच्या संदर्भामध्ये आणखी मधल्या कालखंडामध्ये खंडामध्ये जे आहेत तर या ठिकाणी डॉक्टर साहेब जे आहेत ते त्यांच्या संदर्भातलं मार्गदर्शन करतात योगाच्या संदर्भामध्ये जर सकाळी उठले की त्या ठिकाणी साधारण साडेसात ते आठच्या सुमारास तासभरासाठी योगा आणि सर्वांनी एकत्रित मिळून योगा करणे त्या योगाच्या माध्यमातून हळूहळू सर्वजण योगा शिकायला तरी लागले निदान काय बऱ्याच जणांनी योगा कधी केलेला नव्हता पाहिलेला होता पण आता योगा त्या निमित्तानं शिकायला लागला आणि खरं म्हणजे या ठिकाणी योगाचा प्रचार व्हावा आणि प्रसार व्हावा ही त्यांची ते भूमिका या ठिकाणी राहिलेली आहे आणि या ठिकाणी योगाचा जो होतो त्यामुळे शरीर स्वास्थ्यास अधिक त्या ठिकाणी मदत होते अशा स्वरूपाचे आणखीही काही उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केला दुपारच्या वेळेसही एक छोट्याच्या संदर्भामध्ये चार वाजेनंतरही वेगळी मसाज किंवा वेगळं हे त्या ठिकाणी ज्या मसाजाचे वेगवेगळे प्रकार आहेत त्यातलं वेगळं त्या ठिकाणी केलं जातं साधारण असं दैनंदिन उप उपचार पद्धती या ठिकाणी आहे अशा एक्कावन्न प्रकारच्या वेगवेगळ्या थेरफी छोट्या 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 का होईना पण थे ते एकावन्न प्रकारचे प्रयोग या ठिकाणी प्राकृतिक याच्यावर करतात निसर्गाच्या याच्यावर ते थ करतात त्यामध्ये कुठलंही औषध नाही कुठलंही गोळं नाही गोळ्या नाही किंवा काही नाही खुरफिरा आनंदात राहा तर मग त्याच्यामध्ये काम करत असताना व्यायाम करत असताना किंवा अन्य करत असताना सातत्यानं हसलं पाहिजे मोठ्या मोठ्या म्हणजे हसणं हाही एक व्यायाम आहे आणि त्यामुळे साऱ्यांनी एकत्रपणे जोराजोरात हसणे एक साधारण दहा बारा मिनिट तरी एकत्र असं हसलं पाहिजे त्यामुळे एकदम मोकळेपणा त्याच्यातनं अनुभवता अशा प्रकारच्या थेरपीत आहे मला वाटतं की जग या ठिकाणी महामंडळेश्वर जनार्दन महाराजांनी अत्यंत चांगला उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे याची फी अत्यंत कमी आहे मला आश्चर्य वाटलं की साडेबारा हजार रुपयात पाच दिवस या ठिकाणी आहे एअर कंडिशन रूम आहे सगळ्या ज्या सगळ्या ए सी रूम आहे प्रत्येकाला बाथरूम वेगळा आहे या ठिकाणी अन्न व्यवस्था ही जेवणाची व्यवस्था चांगली मग असे सांगितलं सात्विक भोजन वगैरे या ठिकाणी आहे अत्यंत कमी स्वस्त कमी खर्चामध्ये या साऱ्या व्यवस्था आपल्या शेजारी उपलब्ध करून दिल्यानंतर कोणाला मलाही माहिती नव्हतं हे <coughs> साऱ्यांना समजलं पाहिजे की प्राकृतिक चिकित्सा आहे मी केरळला गेलो मागच्या महिन्यामध्ये मा मला पंचवीस हजार रुपये रोज लागायचा केरळ सी बी सी वापरल्यानंतर आणि या ठिकाणी साडेबारा हजार रुपये पाच दिवसाचे लागतात म्हणजे सर्वसाधारण या परिसरातला माणूस त्या ठिकाणी आपल्या शरीर आरोग्यासाठी इथे येऊ शकतो आणि मला आव्हान आहे माझा अनुभवही असा आहे की आपण आयुष्यावर काम करत असताना शरीराकडे दुर्लक्ष करतो आणि मग शरीर आपल्याला शेवटच्या पर्वामध्ये सारा हळूहळू शिकवून देतं की तू आयुष्यभर माझ्याकडे दुर्लक्ष केलं त्यामुळे आता तुम्हाला हे करावं लागेल पण मला वाटतं की हे येणार आहे आणि मी पुढे परत त्याच्यामध्ये येणार आहे म्हणजे मला आता बा इतका आवडला आहे आपण सर्वांना की यामध्ये मी परत सहभागी होणार आहे तीन चार महिन्यात जसा जसा वेळ मिळेल मी एक ठरवलं होतं की आपल्या व्यस्त कार्यक्रमामधनं पाच दिवस काढायचेच आणि कशाही रीतीने या ठिकाणी यायचं हा परिसर इतका सुंदर आहे इतकं काम इतकं सुंदर आहे इथे सगळे कर्मचारी जे आहे ते सेवाभावी आहे बऱ्याचशे त्यामुळे इथं तो काही प्रश्नच नाही टोण्याला काही पैसे देणं किंवा असा नाही प्रश्न नाही आहे एवढं चांगलं काम या ठिकाणी माझं आव्हान आहे आपल्या परिसरातील जनतेला की या ठिकाणी नी। निदान येऊन बघा तर घरी कसं आहे तुम्ही भाग घ्यानंतर पण येऊन बघा तर घरी काय चाललेलं आहे कसं चाललेलं आहे आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचं असं केंद्र आपल्या या भागामध्ये उभं राहिलेलं आहे आणि त्याचा अधिकाधिक लाभ घ्यावा अशी विनंती मी सर्वांना करणार आहे माझा अनुभव आहे मला याच्यामधनं बऱ्यापैकी फायदा झालेला आहे आणखी पाच दिवसामध्ये फार अपेक्षाही करू शकत नाही आपण पण पाच दिवसामध्ये जो काही फायदा झाला त्यातनं एक फ्रेश वातावरण हस्त खेळतं वातावरण शेवटी मेंदू चांगला राहिला पाहिजे बुद्धी चांगली राहिली पाहिजे चांगले म्हणजे फ्रेश राहिलं पाहिजे वातावरण आणि या ठिकाणी हे सगळं केल्यानंतर अत्यंत फ्रेश वातावरण तयार होतं आणि आपण त्याचं मत मला निश्चित उपयोग घ्यावा उपभोग घ्यावा माझे सर्व सहकारी या ठिकाणी बसलेलं आहे महाराज जी से मेरी बातचीत थी महाराज जी मथुरा गए तो भी उपस्थित थे अभी गए तो महाराज जी ने कहा है की तो महाराज जी जो समाज के जो मुख्य लोग है जिनको देख कर लोग जीवन जीते है जिनके सहारे लोग जीवन जीते है आइडियोलॉजी है और जो समाज प्रमुख भूमिका निभाते हैं समाज की जड़ में जो रहते हैं वो हिल जाए तो समाज हिल जाता है जो धार्मिक संस्थाओं के प्रमुख है हमारे राजतंत्र के प्रमुख लोग हैं हमारे प्रशासनिक अधिकारियों के प्रमुख लोग हैं समाज सेवी है ऐसे लोगों को यहाँ पर पहले शिविर करना चाहिए तो महाराज जी ने तौर तो पर तो उन लोगों को भी आह्वान किया है जो समाज के मेरुदंड है ना, समाज के लिए एक आदर्श है उनका स्वस्थ रहना समाज के स्वस्थ रहने के बराबर है इसी कड़ी में भा को बार बार निवेदन भी महाराज जी ने किया था रक्षा तैसे भी कई बार बोला था और लगभग एक दो सालों से बातचीत हो रही थी डेढ़ साल तो हो गया डेढ़ साल तो हो गया तो फिर भाव जी ने निवेदन स्वीकार किया और भाव जी का भी भाव बना इन चिकित्साओं के प्रति और भा ने यहाँ पर शिविर किया और उनकी कंठ से आप लोगों ने चिकित्साओं के बारे में सुना मेरा आप सब पत्रकारों से निवेदन है कि इन चिकित्साओं को अधिकतम लोगों तक पहुँचाने का प्रयास करें आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे प्रागतिक शिक्षक मंडळ संचालित प्रागतिक खासगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते जिथे अनुभवी व तंत्र अत्याधुनिक संगणक लॅब सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा प्रशस्त शैक्षणिक परिसर सुसज्ज असे ग्रंथालय असे सर्व सोयी सुविधांनी युक्त असे प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद जर तुम्ही दहावी आणि बारावी उत्तीर्ण असाल तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा एवढ्याच यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे त्या परिचय आतील ताज्या घ्यामुळे बघण्याकरिता आमचे चॅनेल सबस्क्राइब करा आणि आपले मोबाईल हा ताज्या काय व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा बघत राहले धन्यवाद